तू ऊर्जा स्रोत तू जगा उद्धारी, लोकमत तेजस्विनी पुरस्कार 2025 ने नगराध्यक्षा त्रिवेणी सोनवणे सन्मानित. तू ऊर्जा स्रोत तू जगा उद्धारी, लोकमत तेजस्विनी पुरस्कार 2025 ने नगराध्यक्षा त्रिवेणी रवींद्र सोनवणे तुंगार यांना सन्मानित करण्यात आले आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर आणि नाशिक वनविकास महामंडळ विभागीय व्यवस्थापक डॉक्टर सुजित नेवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान सोहळा संपन्न झाला. आराध्य महिला मंडळाच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कामे त्यांनी केली आहेत, ज्यामध्ये आरोग्य शिबिरे, महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी झटत राहणाऱ्या सोनवणे यांनी आदिवासी पाड्यांवर विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचे वाटप यासारख्या अनेक सामाजिक कामात त्या अग्रेसर राहतात. याच कामाची पावती म्हणून सौ त्रिवेणी सोनवणे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांनी केलेल्या सामाजिक कामांचा उल्लेख करून त्यांच्या कार्यकर्तृत्वाची जाणीव ठेवून त्यांना लोकमततर्फे तेजस्विनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या झालेल्या सन्मानामुळे त्र्यंबकेश्वर शहरासह तालुक्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.